दिल्ली विधानसभा निवडणुकीत तब्बल 27 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भाजपाने स्पष्ट बहुमतासह सत्ता मिळवली आहे. भाजपने 70 पैकी 48 जागांवर विजय मिळवलाय, तर आम आदमी पक्षाला 22 जागांवर समाधान मानावं लागलंय. या विजयामुळे दिल्लीच्या पुढील मुख्यमंत्रीपदासाठी अनेक नावांची चर्चा आता सुरू झाली. भाजप नेते प्रवेश वर्मा यांनी नवी दिल्ली मतदारसंघातून अरविंद केजरीवाल यांचा पराभव केलाय, त्यामुळे त्यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी आघाडीवर आहे. वीरेंद्र सचदेवा, दिल्ली भाजपचे अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा यांचं नावही मोठ्या चर्चेत आहे. त्यांनी पक्षाच्या विजयात महत्त्वाची भूमिका देखील बजावली. मनजिंदर सिंग सिरसा, शीख समाजात प्रभावी असलेले मनजिंदर सिंग सिरसा यांचं नावही संभाव्य उमेदवारांमध्ये आहे. विजेंद्र गुप्ता, दिल्ली विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजेंद्र गुप्ता यांचं नावही चर्चेत आहे. रेखा गुप्ता, महिला उमेदवार म्हणून रेखा गुप्ता यांचं नावही पुढे येत आहे. भाजपच्या केंद्रीय समितीची बैठक लवकरच होणार आहे आणि दिल्लीच्या पुढील मुख्यमंत्र्याच्या नावाची घोषणा देखील त्यानंतरच अपेक्षित आहे. अशाच माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.